कुणाचं काय आणि कोणाचं काय बघा. इकडे तर माझी आहे ना गवारीची भाजी झाली आहे. ज्या पाहिजे ते भाज्या सगळ्या सुक्याच पाहिजे. असं चला, हिला देते ठेवून. इकडे ठेवली. मला भेंडी करायची आहे ना, त्यामुळे बघा भेंडी कट करून घेतली मी आत्ताच. आता ही भेंडीची आहे तर मुलगा खाते आणि भेंडी मिस्टर खात नाहीत म्हणून त्यांना गवारीची भाजी केली आहे. असं जाऊ दे, चला अगोदर आता करून घेते. आताच भेंडी कट केली बघायचं आहे, भरायचं पण राहिले. इकडे बाळ कसं झोपलेलं बघ, दिसलं का? असे असते सकाळची माझ्या मागची जे आहे ना, आपण म्हणतो ना घाई गडबड असं. आता याची आंघोळ झाली की ते लगेच बोलणार, मम्मी मला जे आहे ना चहा करून दे. एक भाजी तर झालेली आहे, इकडून ठेवते. त्याला इथे चहा करून देते चहा. कारण की स्कूलचा टायमिंग जे आहे तो खूप लवकर होतो आणि पटकन आवरायचं असतं. आणि यांची आवड निवड ना तर मला खूप वैताग देते माहिती आहे का, कारण की ना एकाच टायमिंगला दोन दोन भाज्या करायच्या असतात आणि हे रोजचंच आहे. आणि बाहेरचं वातावरण म्हणतात ना तर ते थोडंसं आपण बोलतो ना, खूप थंडी आहे बाहेर, असं वाटत नाही की उजडलं आहे किंवा काय अजिबात असं बरोबर. भेंडी भाजून घेत अशी जर का भेंडी भाजून घेतली तर अजिबात चिकट होत नाही बरं का. आणि ह्याला जे आहे ना तर चिकट भेंडी अजिबात आवडत नाही, त्यामुळे जे आहे तर मला खूप काळजीपूर्वक ही भेंडीची भाजी जी आहे तर बनावं लागते, कारण की त्याला खूप आवडते आणि त्या चिकट झाली की नंतर खात नाही. असं झालं तर त्याला तिला थोडंसं मी हे करून घेते. इकडे बघा चहा ठेवलेला आहे, चहा घेईल आता तो. आणि ही भेंडीची भाजी जी आहे तर दोन्ही पण मुलं जे आहेत आवडीने खातात, कारण की मी जे आहे ते फक्त असं तेलात परतून घेते, म्हणजे ते तिखट बी खात नाहीत आणि हे पण करत नाही, चिकट झाली ते बी खात नाहीत. खूप अवघड आहे ह्यांचं. एक तर झोपलेला आहे, एकाची आंघोळ झालेली आहे बरं का, येईल आता तो, आंघोळ चालू आहे, कारण की त्याला जे आहे ते खूप लवकर जायचं असतं. झालं का रे पिल्या? देऊ चहा?
इकडं चहा बी झालेला आहे, मी चहा बी देते. बघा भेंडी किती छान भाजून. हा हा घाल घाल, निवांत घाल. तर आता ह्याच्यामध्ये जे आहे ना तर हळद, मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. आता ह्याची यांची जशी आवड आहे तशी मी बनवत आहे. आता तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही बनवू शकता, पण नक्कीच अशी भेंडी जी आहे ना अगोदर एक 5 ते 2 मिनटं नक्कीच भाजून घ्या. कुठलीही भाजी गवार सध्या अशी तेलात परतून घेतली ना की चवीला खूप छान लागते बरं का. आता ही माझी पद्धत आहे, <laughs> प्रत्येकाची पद्धत जी आहे तर वेगवेगळी असते करण्याची. बघा दिसते का तुम्हाला कुठंतरी भेंडी चिकट आहे म्हणून? म्हणून तर मुलं आवडीनं खातात. असं चला तर मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते मिरची पावडर आणि मीठ आणि हळद. खूप वेगवेगळं आहे ह्यांचं खाण्याचं बाबा. या मुलांना जे आहे त्यांना मिरची पावडर शिवाय दुसरे काही आवडत नाही. मसाले जर का खाल्ले तर खात नाहीत. हळद घातली बरं का मी, हळदी पावडर घालून घेतली. जर पिल्या तुला चहा देऊ घेतो का वतून का वतून दे मी?
दे ना.
पेला घे खालचं, चल वतून देते. तेवढी मिरची पावडर घालता येईल. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे बरं काही.
अरे मम्मी, तिखट होऊन की काही?
नाही होत रे, फक्त कलर येतो त्या मिरची पावडरने, तिखट होत नाही.
झाली तर?
अरे नाही होत पिल्या. शेंगदाण्याचं कूट जास्त घालील. धर तू चहा घे. पोळ्याला आता बघा, आता एवढीच मिरची पावडर घातली आहे तर मला मम्मी तिखट होईल. काय करणार आणि कसं खाणार? आणि याच्यामध्ये माहिती आहे आम्हाला जिरे आवडत नाही, काही आवडत नाही बरं का. मसाला भेंडीमध्ये मग सगळा मसाला घातला तरी चालेल, पण ह्या भेंडीमध्ये जे आहे ना तर फक्त साधी सिंपल भेंडी लागली पाहिजे असं. पण एवढं आहे की खातात तरी. म्हणूनच मी जे आहे ना तर मग गेले ना भाजी घ्यायला तर अशाच भाज्या घेऊन येते की जेणेकरून यांना पसंत येते. चला आता ही भाजी जी आहे ती झालेलीच आहे. तर थोडंसं झाकण झाकून ठेवून देईल आता मी, म्हणजे मऊ होईल. तर भेंडी झालेली आहे बरं का. भेंडीला हे व्हायला काही टाईम लागत. आता मी यात घालून घेतलं आहे बघा शेंगदाण्याचं कूट. हे तर मेन आहे.
अशी झाली आहे बघा, कशी दिसत आहे. जरा 2 मिनटं जे आहे ते झाकून ठेवते आणि आपली भेंडी थोडीशी मऊ होऊन जाईल. सकाळचे जे आहेत ना स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरलेला आहे बरं का. आणि मुलीला पण मी जे आहे ना तर मला सांगते, सकाळचं आवरलं ना की तिला स्कूलमध्ये घेऊन जायचं असलं ना की माझी खूप घाई गडबड होते. तिला जे आहे ते सोडून आलेले आहे. आणि संध्याकाळी मग त्यांचं आलं की चालू होतं, मम्मी आम्ही हे केलं, मम्मी आम्ही ते केलं, त्यांचं चालूच असतं. तुम्हाला सांगते काही ना काहीतरी काय करणार, मुलं आहेत त्यांचं असतं आणि मग माझं पण असतं असं आहे. आता जे आहे तर माझं कपडे वगैरे धुवायचे झालेले आहेत बरं का. आता राहिलेलं आहे जेवण करायचं राहिलेलं आहे. आता वाजलेलं आहे 1 आणि आज जे आहे तर मस्त खिडकीमध्ये जे आहे ना तर ऊन आलेलं आहे बरं का. नाहीतर काय होऊ लागलं की खूप सारं जे आहे ना आपण म्हणतो ना तर थंडीमुळं ना ऊनच येत नव्हतं असं आहे. आणि आज काय बाहेर जाऊ शकत नाही बरं का. बाहेर आज काय झालं माहिती का, आमच्या इथं जे आहे वरी काम चालू झालेलं आहे. तिसऱ्या चौथ्या मजल्याचं जे आहे ते त्यांचं काम चालू झालेलं आहे, असा लाभ आहे. तर त्यामुळे जे आहे तो खूप बाहेर असं म्हणतो ना आपण की गाडी वगैरे गर्दी आहे ते खूप झालेलं आहे. असं जाऊ द्या, ते त्यांचं काम करत आहेत, मी माझं काम करत आहे. काय करणार हो, मुलं गेल्याच्या नंतर बी ना ते आले की आहे ते चालू होतं, करावं तर लागतंच. आणि आता माझे काम मी आवरून ठेवलेलं असतं ना, तुम्हाला सांगते काही सध्या वस्तू जागेवर राहत नाही. मुलगी जी आहे आरसा काढून घेते, तिचं काही इथं हात पुरत नाही, हे खरं आहे. काढून घेते आणि तेच ठेवून देते. आज पुस्तक घरीच ठेवून गेलेली आहे. अशी माझी परी आहे. सगळ्या वस्तू तुम्हाला बोलत बोलत जे आहे तर काम आवरत आहे बरं का. नाही तर म्हणतात काय कर, किती पण आवरून ठेवू द्यावं, हे जे आहे आवरत नाही. चला माझं जेवढं काम आहे मी तेवढं करून घेते. आणि उद्या शनिवार आहे, उद्या तर आणि प्रॉब्लेम वाटतं, कारण की काय होतं माहिती आहे का, थंडीमुळे जे आहे तर मुलं लवकर उठत नाहीत. आणि शनिवारचे स्कूल जे आहे तुम्हाला सांगते तर त्यांची 7:30 वाजता दोघांची पण भरते. परिचय म्हणजे बारकीची तरी 7:45ला भरते, पण मुलाची जे आहे ते 7:30 वाजताच भरते. तर त्यामुळे जे आहे तर मग आज शुक्रवार आहे, तर आजचं काही नाही, आज गेलेले आहे ती येतील. आता तुम्हाला कसं होतं, मुलं बी गेल्यावर जे आहे ना तर मग मला कामं असतात, पण ते असल्यास खूप छान वाटतं. आता पुन्हा नंतर गोंधळ सुरू होतं बघा, असं आहे. तर असं चला मी जे आहे आता इथंच व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.